तर इकडे बघताय पारंपरिक पद्धत शेतीची, आणि इकडे सह्याद्री आहे, पाऊस येतोय, इकडे ऊन पडलंय, इकडे बघताय पाऊस आहे, पूर्ण पाऊस आहे आणि या साईडला ऊन पडलंय. आणि इकडे आपली आधुनिक पद्धत शेतीची. हा बघा पॉवर ट्रेलर आपला खाली चाललाय, फोडीचं काम चालू आहे. आणि इकडे जे अद आणि इकडे सुबानाने जे धरलेत तर ते बेरीसाठी धरलेत आता. आणि हे इकडे फोडीचं काम चालू आहे. पाऊस आहे रिमझिम रिमझिम, पटकन होतं, फोड फोड करून पटकन होते, जास्त वेळ नाही लागत. सगळे हो कुत्रा बघ, रॉकी बघ काय करते, कुठे शिरलाय. जास्त प्रॉब्लेम नाही होत फोड करताना ट्रॅक्टरसाठी, पाऊस जरी आला तरी. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो गावी आहे, तीन चार दिवस झाले, फोडीचं काम चालू आहे. तर फोड चालूच आहे, सुबानांची बेर चालू आहे, आता फोड झाली त्यांची. तर बघूया आजच्या व्हिडिओमध्ये काय पाहायला मिळतंय. पाऊस येतोय, ऊन पावसाचा खेळ चालू आहे. बघा इकडे ऊन आहे, पाऊस आहे, तुम्हाला दाखवलं. आणि इकडे बाण घालायचं चालू आहे, बाण बघा, बाण घालतात वरती. तिकडे गवत काढायचं काम चालू आहे, अर्धे बांधावर माती वढतायत, तिकडे कुटवाय घालतायत, शेवटीला तिकडे कुटवाय घालायचे. मुंबईकर आले स्पेशल गावाला कुटवाय घालायला. आणि इकडं ट्रॅक्टर चालू आहे. तर मित्रांनो सकाळचे दहा वाजलेत, भाकरी वगैरे खाऊनच आलो होतो घरातून. तर आता डायरेक्ट जेवायला घरी जायचं, आणि हे जरासंच बाकी आहे, त्याच्यानंतर घरी जाणार. पप्पा बघूया काय करतात, मम्मी पप्पा घरी आहेत. मला वाटतं तिकडे नाचणी लावलेली आहे वरती, तर त्याची कुटवाई चालू आहे त्याच्यासाठी. तर आपण दादासोबत आलो आहे खाली ट्रॅक्टर धरायला, कारण ह्यावर्षी फोडायचं काम जास्त झालं आहे. म्हणजे पूर्ण हा तलपट्टा आहे ना खालपासून दादानेच फोडला आहे. तर बघूया, थोडं मदत करायला आलो आहे आपण. पाठीमागे कसं आवाज लय येतो, खडखड खडखड खडखड. इकडे बैलांचा आवाज काय नाही, बैलांचं मस्त शांत चालूच असतात, पण इकडे ट्रॅक्टरचा आवाज बघा कसा येतोय, खडखड खडखड खडखड. राज बघतोय,
अर्ध्यावर घ्या, अर्ध्यावर. अर्ध अर्ध चालायचं, अर्ध चालायचं.
नवीन ड्रायव्हर शिकतोय.
इथनं असं नाही तर तिकडे नाही तर तिथे बसच्या इथे ढोवाय तिथे नाही तर
हा पहिला पाच चाकीचा होता ना, पाच चाकीचा होता ना हा.
हा इथे नाही.
हा उचल उचल, हा उचल,
चल
बजरंग बली की जय.
हा
अरे मेला जरा हळू उचला, एवढा वर काय करायचं मारायचं?
आम्ही फिल्टर या ना, फिल्टर नाही उचलतोय.
तर मग एकदाच बस करू.
तर कसला फिल्टर?
पण
थांब रे, जा, एवढा कशाला मारायला उचलतो?
ए खाली टाक वड.
सोडला तर पडेल खाली इकडं.
आम्ही काय मी आम्ही होतो खाली तर एकट्याने
हा अनु तू पकडून ठेव, नाही तर पडेल तुझ्यावर. चला गाडी चालली नदीवर आंघोळी करायला. हा अवने, अनोय गाडी चालली आता, चांगले साबण लावून धू.
काय हा साबण ठेवला तिथं मी.
हा रॉकीला पण धू चांगला.
हा पण साबण ठेवलाय, मी ठेवलाय तो.
आमची नदी बघा, पहिले इथं बांधा नसायचं. हा नदीतनं रस्ता गेलाय, म्हणजे फाड्या बिड्या घर काम असतात ना, त्यासाठी हा रस्ता गेलेला आहे. पाणी जास्त नाही, डायरेक्ट नदीत. धू हे बघ कुठे नेले पप्पासनी.
पण इकडे दिसतंय आता चला.
जराशी पण माती नाही राहिली पाहिजे.
हे दांड धुवा तुम्ही काका.
हा हे पण धुवायचेत ना. पाऊस आला रे, पाऊस आला. तर मित्रांनो घरी आलेलो आहे आणि घरी आलेला बघा गरमागरम भजी आईने बनवले, कुरकुरीत झाले एकदम बघा. तर तर मित्रांनो गरमागरम भजी, बाहेर पाऊस चालू होता आणि दिसत नाही बाहेर, उजेड जास्त आहे. पाऊस चालू होता, भिजलो होतो आणि आता गरमागरम भजी खायला मस्त झाले. भारी वातावरण झालं आहे गावी, पाऊस आहे, ऊन येते आणि ही भजी. खाली रिमझिमच पाऊस होता पण भिजायला झालं होतं. आज फोड झाली सर्व, आता डायरेक्ट लावणीला ना मम्मी, लावणीला लावणीला डायरेक्ट ट्रॅक्टर चालू होणार. म्हणजे अजून लावणीला वीस पंचवीस दिवस आहेत, अजून दाढ अजून दाढ वाढायची आहे. आता तर फोड झाले, अजून जम पाऊस मोठा पडल, त्याच्यानंतर पाण्याला पाणी नाही झालं अजून व्यवस्थित. नदी नदी वाहते पण पर्यांना पाणी नाही झालं. पर्यांना पाणी झालं ना की फोड चालू होईल.
भजी पण मस्त झाल्या, या भजी खायला. तर मित्रांनो आज आपण गेलो होतो खाली भातात फोड करायला. फोड तर आज पूर्ण झाली आणि आता भजी खातोय. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब केल्याशिवाय कुठे जाऊ नका. तर मित्रांनो चला टाटा बाय बाय, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. Bye bye.